लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत कारंजा येथील मूळचे रहिवासी एक लहानू भक्त आहे, ज्यांनी त्या काळामध्ये श्री संत लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
कृष्णराव रामचंद्र जसूतकर.
मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
माझं कारंजा.
कारंजाच आहे.
हो.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा व्यासंग कसा लागला त्या काळात हे सांगा सगळ्यांना.
मी म्हणजे लहानपणी आलो होतो.
बरं.
माझी आई होती सोबत आणि तो ते जुनी जी रूम आहे महाराजांची तिथे ते समोर बसत होते असे आणि ते म्हणजे आपल्याकडे चेहरा करत नव्हते.
हो हो. बरं. हो, आपल्याकडे पाठ राहतो.
ते पा हा पाठ भिंत भिंतीकडे चेहरा करून पाठीमागे आपण ते आपल्याला ओळखत होते पण ते.
हो हो. बरं.
हो. आणि समजा आपण ज्या इच्छेनं आलो, तब्येत वगैरे बरोबर नाही समजा, तर ते त्यांच्याजवळ एक दंडा राहत होते आणि ते त्या पेशंटला मारत.
हो हो हो. मारत होते.
हो. आणि त्यांना तेव्हाच आराम दाखवे.
असं काय.
इतकं म्हणजे साक्षात काम होतं ते.
बरं बरं.
हो. आणि आमच्या गावचे ते जे आमचे त्यांचे कांबडी होते घरासमोरच, ते आले इथे दर्शनाला, तर त्यांना हे म्हटलं होतं महाराजांनी का बा मी तिथेच आहे कारंजाला.
बरं. हो. असं काय.
हो. तिथं कशाला आला रे म्हणे, मी तिथेच आहे कारंजाला.
हा. असं.
म्हणजे तिथे कारंजाला लटारे महाराजचं देवस्थान आहे.
हो,
म्हणजे संत महात्मे हे एकच आहे, एकच आहे.
एकच आहे. त्यांचं पूर्ण एकमेकांवरचं जे प्रेम आहे ते सारखंच असतं.
हा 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 हा
त्यांना उद्देशून बोलले ते, मी तिथेच आहे म्हणजे लटारे महाराजांच्या रूपात मी तिथे आहो तुमच्या कारंजात.
त्यांना उद्देशून बोलले. हा हा रूप तिथेच आहे बा. हा हा लटारे महाराजांनी मी एकच आहे असं त्याचा असं म्हणायचं होतं त्यांना.
असं एकच आहे असं म्हणायचं. अच्छा, म्हणजे इथे कशाला येतं बघ.
हा, इथे कशाला येतात असा तो एक प्रसंग माझ्यासमोर घडला.
हो, असं काय.
हो. आणि तसं मी कधी इच्छा झाली तरी येत राहतो इथे.
हो.
हो.
आज कसे काय येणं झालं मग आज?
आज म्हणजे आज श्रावण आपला श्रावण महिना आहे की नाही, या श्रावणामध्ये बा दर्शन करायला जायचं आपण.
हो हो. अच्छा, अशी तुमची इच्छा झाली.
हो. इच्छा झाली आणि उपवास वगैरे करतो मी, त्याच्यामुळं बा आपलं चला म्हटलं सर्वजण जाऊ आपण.
हा, दर सोमवार करता?
दर सोमवार सोमवार मी असा पूर्ण एकवीस दिवसाची उपवास केला मी आता. आज आजचा शेवटला दिवस आहे श्रावण महिन्यामध्ये.
हो काय? श्रावण महिन्यामध्ये? वा.
मग तुम्ही एक प्रकारचं हे उद्यापनासारखंच समजा आज संकल्प सोहळ्यासाठी म्हणून आले तुम्ही आज.
हो हो, उद्यापनासारखं त्यासाठी झालो असं समजा ना. हो हो, घरी गेल्यापेक्षा देवस्थानमध्ये
हो, महाराजांनी तुम्हाला बोलवलं असं म्हणाल काय?
हो बोलावलं, त्यांनीच बोलावलं मला.
महाराजांच्या मर्जीशिवाय हे घडत नाही.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
आणि योगायोगानं तुमची आणि आमची भेट झाली.
हो हो, योगा.
आता तुम्हाला काही संस्थांविषयी ज्या योजना आहेत त्याबद्दल थोडीशी सांगतो माहिती या मुलाखतीच्या माध्यमातून.
हो सांगा.
श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड यांच्या शाश्वत योजना आहेत अन्नदान, गुरुदक्षिणा आणि गोसेवा.
हम्म, हम्म.
तर अन्नदान या योजनेमध्ये तुम्ही जर एक वेळेसचे एक हजार एक रुपये भरले तर आजीवन तुम्ही सदस्य म्हणून राहता.
हो हो.
आपल्या घरचे कोणी दिवंगत झाले तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बरेचसे लोक इथं अन्नदानाची पावती फाडतात आणि आजीवन सभासद तुम्ही होता.
हम्म. हो हो. हम्म. हो बरोबर.
ही एक फार चांगली योजना इथे आहे.
हम्म, हम्म.
त्याच पद्धतीचं गोसेवा आणि गुरुदक्षिणा त्याला जोड असलेल्या दोन योजना आहेत.
हो हो.
तुम्ही एक हजार एक जर सुरुवातीला भरले ना, वर्षभरात पाच वर्षात जर समजा एकतीसशे तीन रुपये जर कंप्लीट केले तर तिन्ही योजना त्या कंप्लीट होतात.
हा बरोबर आहे.
हा एक विषय झाला. आता अलीकडे श्री संत लहानुजी महाराज संस्थाननं लहानू प्रसादालय नावाचा, आता जिथे तुम्ही प्रसाद घ्याल ते एक तळमजला पूर्णत्वास आलेला आहे.
हो हो. हो.
असे तीन मजले तिथं होणार आहे.
हम्म.
वरचा फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर असं करून तीन मजले परिपूर्ण होणार आहे.
हो.
तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतर सर्व लहान भक्तांना असं आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी, एवढं मोठं संस्थान आपल्या पंचक्रोशीत आहे, भागात आहे.
हम्म. हो हो.
दूरदूरचे लोक जेव्हा येतात, जसं आता अलीकडेच रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला, बाबाजीचा पुण्यतिथी, त्याच्यानंतर शिवरात्री जन्मोत्सव असतो, तर दूरचे लोक आले म्हणजे राहण्याची मोठी गैरसोय होते.
हम्म. हो.
ज्या आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठानमध्ये आपण बसलेला आहोत, या प्रतिष्ठानमध्ये जर तुम्ही पाहाल की नाही तर जवळजवळ जवळजवळ लागून लागून लोकांना इथं असं कोंबून ठेवावं लागते, गर्दी होते, राहायची गैरसोय होते.
हो हो. हो. गर्दी होती. हम्म. हो
त्या कारणानं तिथं आता वरती रूमा बनणार आहे.
हो हो.
ह्या ज्या फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर तिथे तर रूमा राहायची सोय झाली पाहिजे बा.
हम्म. हो.
आणि दूरदूरचे शहरातले लोक येतात, तर कोणी आलं तिथं राहायची सुविधा व्हावी याकरता प्रसादालयाची एक स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे संस्थांचा.
पाहिजे. बरोबर आहे.
तर त्याकरता सुद्धा सर्व लहान भक्तांनी फुल नाही फुलाची पाकळी आपल्या स्वइच्छेनं योगदान केलं पाहिजे बा, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो.
हा.
आणि तुम्ही छोटासा का होईना श्री संत लहानुजी महाराज आणि श्री संत लटारे महाराज यांचं परस्पर संबंध कसा होता हा त्या बाबाजीच्या वक्तृत्वातून वक्तव्यातून तो समजला आपल्याला.
हा. हा. हम्म. हो बरोबर आहे.
तर जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी महाराज.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की.